कोल्हापुरात करवीर निवासिनी श्री अंबाबाई देवीच्या दर्शनाला राज्यातील हजारो भाविक दाखल झालेत. नवीन वर्षाची सुरुवात करण्यासाठी राज्यातल्या कानाकोपऱ्यातील भाविक आज श्री अंबाबाईच्या दर्शनाला पोहोचले. पहाटेपासूनच मंदिर परिसरात दर्शनासाठी भाविकांनी मोठ्या रांगा लावलेल्या दिसत आहेत. दरम्यान मंदिर परिसरातून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी रणजित माजगावकर यांनी.
झालेली आहे आणि या पार्श्वभूमीवर देशभरातील हजारो भाविक करवीर निवासिनी श्री अंबाबाईच्या दर्शनाला मंदिरात पोहोचलेले आहेत. मंदिर पहाटे 5 वाजता सुरू झालेलं आहे, खुलं झालेलं आहे आणि रात्रीपासूनच हजारो भाविकांनी मंदिराच्या या दर्शन रांगेमध्ये देवीच्या दर्शनासाठी रांग केलेली आहे. खरं तर 5 ते साधारण आता एक 4 तासाचा कालावधी झाला आहे. 1 लाखाहून अधिक भाविकांनी देवीचं दर्शन घेतलेलं आहे. आपण करवीर निवासिनी श्री अंबाबाई मंदिरातील जी बाहेर असणारी दर्शन रांग पाहतो, ही नियमित रांग जी असते त्याच्यापेक्षा दुप्पट ते तिप्पट भाविक या रांगेमध्ये असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. 1 जानेवारी आणि मागील आठवड्यातली जी सुट्टी होती असे मिळून देशभरातले, राज्यभरातले अनेक पर्यटक असतील, भाविक असतील, तसंच वर्षा पर्यटनासाठी आलेल्या सहली असतील, या सर्वांची एकत्रित गर्दी आपल्याला मंदिरामध्ये पाहायला मिळते. दररोज 1 लाख ते 1.25 लाख भाविक देवीचं दर्शन घेऊन जाताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. कॅमेरामॅन सचिन सावंत सोबत मी रणजित माजगावकर, Saam TV, Kolhapur.